नमस्कार मंडळी and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर I think बैलपोळा हा जो आहे तो दोनदा येतो, म्हणजे वर्षामधून एक असतो तो श्रावण महिन्यामध्ये येणारा बैलपोळा आणि त्यानंतर दुसरा असतो तो म्हणजे भाद्रपदमध्ये येणारा बैलपोळा. तर आमच्याकडे जो आहे तो भाद्रपद महिन्यामध्ये जो येतो तो सेलिब्रेट केला जातो आणि पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करतात. त्यानंतर बैलांना आंघोळ वगैरे घालणं, त्यांना छान असं सजवणं. तर आता हे सर्व तर माझ्यासाठी काल्पनिकच होऊन गेले, कारण ह्या सर्व गोष्टी तर गावाला घडतात. त्यासाठी कोणताही असा फेस्टिवल आला तर मी असं काहीतरी म्हणजे थोडंसं सेलिब्रेट केलं की सण असल्यासारखं सुद्धा वाटतं. आणि बैलपोळ्याला तर बहुधा मी बैल म्हणजे जे काही मूर्ती वगैरे भेटतात बैलांची तीच घेऊन येते आणि त्याचीच पूजा करते. पण आता नवरात्र आणि दसरासुद्धा जवळ येत आहे, पण जे काही माझं स्टिचिंगचं काम आहे किंवा इतर काही ॲक्टिव्हिटी असेल मुलांना पाहून, या सर्वांमध्ये माझा इतका वेळ जातो की मला क्लिनिंगला सुद्धा अजिबात वेळच भेटला नव्हता. म्हणजे जी काही आपण डीप क्लिनिंग करतो सणासाठी त्यासाठी सांगते मी. आणि नवरात्र आहे म्हटल्यावरती देवी वगैरे बसणं ह्या सर्व गोष्टी तर होतात, पण आता इकडे मी काही करत नाही, कारण की गावाकडे ह्या सर्व गोष्टी होतात. त्यामुळे मी इकडं फक्त क्लिनिंग वगैरे असेल या गोष्टींकडेच लक्ष देते. आणि घरात जर असं म्हणजे काहीतरी देवाचं आपल्याला करायचं असेल तर घर पूर्ण स्वच्छ पाहिजे. त्यासाठी म्हटलं की स्टिचिंगचं काम थोडंसं बाजूला ठेवूयात आणि त्यानंतर क्लिनिंगला आधी सुरुवात करूया. तर बैलपोळा तर होतात, पण स्वयंपाक ठरवला मी की 4च्या नंतर करूयात, जेणेकरून की सकाळी पटकन क्लिनिंगला घेतलं की सोपं जातं. पण सोपं म्हणता म्हणता इतकं अवघड होऊन गेलं, कारण की राम जागाच होता आणि जवळजवळ 1:30 ते 2 वाजेपर्यंत तो झोपायला नकच म्हणत होता, कारण की बाकी सर्व गोष्टी मी अशा खाली घेतल्या की मुलं त्यासोबत खेळायला खूप जास्त एंगेज होतात आणि एवढ्या नवीन नवीन गोष्टी खाली पाहिल्या की राम झोपायला सुद्धा नाही म्हणत होता. त्यामुळे म्हटलं की ठीक आहे, खेळू देत थोड्या वेळ माझ्यासोबत. पण प्रत्येक जी काही गोष्ट मी करायला जाईन ती गोष्ट त्याला करायची असते, त्यामुळे कधी कधी मला खूप जास्त हेक्टिक होतं. पण ठीक आहे, आता त्याच्यासोबत जेवढं मला काही पॉसिबल होईल तेवढं मी पूर्णच घर क्लीन करून घेतलं. आणि सांगायचं झालं तर 1 BHK room आहे, त्यामुळे पटकन झालं आणि ज्या काही वस्तू होत्या त्या माझ्याकडे लिमिटेडच आहे, त्यामुळे जास्त काही क्लिनिंग करावं लागत नाही. फक्त ज्या काही जाळ्या वगैरे असतात घराला, म्हणजे सिमेंट वगैरे उडतं आजूबाजूला, कन्स्ट्रक्शनची कामं वगैरे चालू असेल किंवा आपण पीठ वगैरे चाळतो सकाळच्या वेळेस, ज्यावेळेस आपल्याला भाजी वगैरे बनवायची असेल त्यावेळेस ते पीठ जरी उडालं तरी त्याची जाळी तयार होते आणि ती भिंतीवरती अशी दिसते आणि ते पाहायला अजिबात चांगलं वाटत नाही. त्यासाठी म्हटलं की सुरुवातीला आधी सर्व जे काही सामान आहे ते सुरुवातीला खाली काढून घेते आणि त्यानंतर जाळ्या झटकायला सुरुवात करते आणि कपाटाची क्लिनिंग सुरुवातीला करते, कारण की यामध्ये खूप जास्त वेळ जातो, कारण की कपडे आपण रोज काढघाल करत असतो सारखी. त्यासाठी हे एकदा ऑर्गनाईज केलं की पटकन बाकीचं करायला मला सोपं जाईल. आणि सुरुवातीला ज्यावेळेस मी क्लिनिंगला घेतलं त्यावेळेस बेडरूम घेतला, कारण की रामचा जो काही म्हणजे झोपायसाठी झोका जो आहे तो बेडरूममध्येच आहे. म्हटलं त्याला जर झोपायची वेळ झाली तर तो काही मला खूप जास्त काम करून देणार नाही आणि त्रास द्यायला सुरुवात करेल. त्यासाठी बेडरूमच्या आधी क्लिनिंग करून घेते आणि त्यानंतर मग बाकीच्या रूम करते.
आता साईड बाय साईड मी इकडं वॉशिंग मशीनसुद्धा लावलेली आणि वीकली मी एकदा लावते किंवा लावतसुद्धा नाही, कारण की जे काही कपडे असतील ते रामचेच जास्त असतात, आमचे तर एक एक पेअर दिवसाला असतात. त्यासाठी मी हाताने धुणंच प्रेफर करते, कारण की मशीन उचलून बाथरूममध्ये घेणं आणि परत उचलून बाहेर आणणं यामध्ये खूप जास्त वेळ जातो. त्यासाठी मी काही जास्त मशीन लावत नाही. पण आज मला पिलो कवर झाले किंवा बाकीचे जे काही एक्स्ट्राचे कपडे वगैरे असतात, कारण की नवरात्र म्हटलं की सगळेच कपडे वगैरे वॉश करावं लागतात. त्याकरता एका बाजूला जे काही क्लिनिंग मला करायचं होतं ते चालू ठेवलं आणि दुसऱ्या बाजूला मशीन लावली, जेणेकरून की कपडे पटपट वॉश झाले की पटकन मला पार्किंगला म्हणजे सॉरी गॅलरीमध्ये टाकता येईल आणि लवकर जसे ड्राय होतील तसे फोल्ड करून कपाटमध्ये ठेवतासुद्धा येईल. तर बेडरूमची पटकन मी आता सर्व जी काही क्लिनिंग मला करायची होती ती पण करून घेतली. फक्त जे काही वरती रॅक आपल्याला प्रोव्हाइड केलेले असतात म्हणजे एक्स्ट्राचं मटेरियल ठेवण्यासाठी ते क्लीन करता नाही आलं, कारण की तिथे माझा हात पुरत नाही. ज्यावेळेस यांना सुट्टी असेल त्या दिवशी आता मला ते काम करून घ्यावं लागेल. त्यानंतर आता किचनची क्लिनिंग करून घेते आणि त्यानंतर हॉलमध्ये तर जास्त काही राडा नसतो, कारण की डेली मी स्टिचिंग तिथं करत असते आणि कोणी स्टिच करायला आलं की सुरुवातीला हॉलमध्येच बसतं. त्यासाठी हॉल मी प्रॉपर म्हणजे जी काही डीप क्लिनिंग असेल ती हॉलची करत असते. आणि जे काही फर्निचर वगैरे आहे ते मी जास्त काही घेऊन आलेली नाही आणि भांडीसुद्धा जास्त नाही, त्यामुळे काही मला जास्त वेळ लागत नाही. फक्त हे काही जे काही रॅक वगैरे असेल त्याला छान असं डीप क्लीन करून घेते, कारण की यावरती आपण जी काही तेलाची केटल वगैरे असेल ते सुरुवातीला ठेवतो आणि त्यानंतर तेलाचे डाग पडले की निघत नाही. त्यासाठी एका स्क्रबरच्या मदतीने मी ते पूर्णतः क्लीन करून घेतलं. जे आपलं डिशवॉशिंग लिक्विड येतं ना तेच मी थोडंसं स्प्रे केलं तिथं आणि त्यानंतर स्क्रबरच्या सहाय्याने स्क्रब केलं. थोडंसं पाण्याने वॉश करून अगदी जो काही सुका कपडा असेल त्याने पूर्णतः क्लीन करून घेतलं.
हे कर. Ears, ears, ears. हां, नोज, नोज. हां, माउथ, माउथ, आईज, आईज. हां, हेड, हेड, स्टमक. हां, हँड्स, हँड्स, हँड्स. हां, legs, legs, legs. Very good. Flying kiss द्या. हां, मग मला सॉरी म्हणा इयर्स पकडून. हां, sorry mamma, bye bye. Say bye, say bye Ram. <laughs>
आणि खूप वेळा मी अशा काही ॲक्टिव्हिटी करत असते, म्हणजे DIY करणं किंवा क्लिनिंग वगैरे करणं, ह्या सर्व गोष्टी जर मी शूट करायला घेतलं आणि ट्रायपॉड जर सेट केला आणि त्यावरती जर मोबाईल वगैरे ठेवला की रामलासुद्धा ट्रायपॉड आणि मोबाईल पाहिजे असतो. त्यासाठी मला कधी कधी काही गोष्टी दाखवतासुद्धा येत नाही. पण जसजसा तो आता मोठा व्हायला लागला तेव्हापासून म्हणजे थोडंसं त्याच्या लक्षात यायला लागले, त्यामुळे तो स्टिचिंग करताना सुद्धा जास्त काही त्रास देत नाही. फक्त शूटला वगैरे घेतलं की थोडासा त्रास देतो, पण थोड्या वेळ त्याच्यासोबत थोडीशी मस्ती केली किंवा त्याच्याबरोबर थोडासा वेळ घातला की अगदी नॉर्मलच होऊन जातो आणि त्याचं त्याचं खेळण्यामध्ये गुंग होऊन जातो. त्यावेळेसच मी संधीचा फायदा घेऊन पटकन क्लिनिंगला घेते. आता बेडरूममध्ये जी काही भांडी मी वॉश केलेली होती ती सर्वच आता मी ड्राय करण्यासाठी ठेवले, कारण की तिथं फॅन आहे आणि पटकन ड्राय होतील. कारण की किचनमधून सर्व भांडी जर गॅलरीमध्ये वॉश करायला नेली आणि तिथंच जर ड्राय करण्यासाठी ठेवली तर खूप जास्त वेळ जाईल म्हटलं. त्यासाठी जो काही कुकटॉप आहे तिथंच मी क्लीन करून बेडरूममध्ये ड्राय करण्यासाठी ठेवली आणि अगदी अर्धा तासामध्येच पूर्ण जी काही भांडी आहे ती ड्राय झाली. त्यानंतर कर्टनसुद्धा मी साईड बाय साईड वॉशिंग मशीनमध्ये वॉश करण्यासाठी लावले होते. तर आता ज्यावेळेस आपण कर्टन वॉश करतो त्यावेळेस त्याला असे जे रिंग असतं, म्हणजे जे की कधी कधी प्लॅस्टिकचं पण असतं आणि कधी कधी आता हे कोणतं मटेरियल मला माहिती नाही, तर मशीनमध्ये धुतलं जात नाही किंवा रिंग ज्या असतात त्या तुटतात. त्यासाठी मी एका दोरीच्या मदतीने असं बांधून घेते आणि त्यानंतर वॉशिंग मशीनमध्ये टाकते, जेणेकरून की ज्या काही रिंग असतील त्याला पण डॅमेज होत नाही आणि कर्टनसुद्धा चांगले वॉश होतात. आता जे काही कर्टन्स आहे ते मी महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा वॉश करत असते. आता खूप दिवस झाले, अगदी 1.5-2 महिने झाले असतील मी वॉशच केले नव्हते. छान वॉश केले, ड्राय केले आणि त्यानंतर त्याला प्रेस करून पटकन जे काही आपली विंडो आणि मेन डोअरला जे आहे कर्टन्स ते लावून घेतले. आता किचन तर पूर्ण क्लीन झालं होतं, मी तुम्हाला पुढे दाखवते की कशा प्रकारे क्लीन केलं होतं. त्यानंतर पटकन हॉलमध्ये जे आहे झाडू मारून घेतला आणि त्यानंतर म्हटलं की सुरुवातीला आधी स्प्रे बनवून घेते. आता हा कसला स्प्रे बनवते ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर खूप वेळा असं होतं की कचरा वगैरे जास्त राहतो आणि इकडं कचरा गाडी पटकन येत नाही आणि झुरळसुद्धा होतात किंवा मुंग्या झालं किंवा मच्छर वगैरे झालं, तर यासाठी पटकन एक मी स्प्रे बनवते नेहमीच ज्यावेळेस क्लिनिंग वगैरे करते आणि बनवूनसुद्धा ठेवते कधी कधी, कारण की झुरळ वगैरे एकदा व्हायला लागले की पटकन त्याचा नायनाट होत नाही आणि तुम्ही कितीही मेडिकल शॉपमधून कोणताही स्प्रे आणा मारा तरी त्याला काही होत नाही. आणि असं झुरळ वगैरे पाहिलं की माझी जेवणाची इच्छाच निघून जाते, काय होतं माहीत नाही. त्यासाठी म्हटलं की आज पटकन बनवून घेऊयात. आणि ह्यावेळेस मी आता रामला झोपवलेलं, त्यामुळे पटकन माझी कामंसुद्धा होत होती आणि साईड बाय साईड आता हे स्प्रे बनवायचं सुद्धा मी काम करत होते. घरगुती उपाय आहे, अगदी लो कॉस्टमध्ये तुमचा होऊन जाईल, तुम्ही करून पहा. अगदी 99% झुरळ झालं, माशा झालं किंवा मच्छर झालं यांचा पूर्णतः नायनाट होईल. तर जेवढा स्प्रे तुम्हाला बनवायचा आहे तेवढं पाणी घ्या. आता इथं 1-1.5 ग्लासच्या अराउंड मी पाणी घेतलेलं आहे, कारण की मी नेहमी बनवते त्यामुळे जास्त काही मला गरज पडत नाही. त्यामध्ये जो काही कापूर असेल तुमच्याकडे घरामध्ये, भीमसेन कापूर असो किंवा साधा कोणताही कापूर असो, त्याच्या 7 ते 8 वड्या मी टाकल्या आणि त्यानंतर लवंग टाकला. आता लवंग तर आपल्याकडे घरामध्ये नेहमी असतोच, तर लवंगचं थोडंसं 7-8 इतक्या पाकळ्या तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर थोडंसं मीठ ॲड केलं, म्हणजे तरी अराउंड 1 चमच्याच्या अराउंड केलं असेल. फक्त हे 3 इंग्रेडियंट आपल्याला पाहिजेत, फक्त एवढे 3च इंग्रेडियंट आपल्याला लागणार आहे. आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर पाण्याला चांगला बॉईल येऊन द्यायचा, म्हणजे जो काही लवंग आहे त्याचा जो काही कलर आहे तो त्याच्यामध्ये उतरला पाहिजे, म्हणजे पाणी थोडंसं पिवळसर दिसायला लागतं. अशा वेळेस ओळखून जायचं की आपलं जे काही सोल्युशन आहे ते तयार झालेलं आहे. आणि हे सोल्युशन तयार व्हायला अगदी 10 ते 15 मिनटं लागतात. थोडंसं पाणी म्हणजे मुरू द्यायचं त्यामध्ये जो काही लवंग आणि कापूर वगैरे असेल. कापूर तर काही विरघळत नाही त्यामध्ये, कारण की तो होलाटाईल असतो आणि हवेच्या संपर्कामध्ये आला की उडून जातो.
फक्त आपल्याला घरामध्ये ज्यावेळेस आपण हे स्प्रे करू त्यावेळेस चांगला असा सुगंध पसरला पाहिजे, त्यासाठी असं कापूर त्यामध्ये ॲड केला की छान स्मेलसुद्धा येतो. आणि मिठाचा यूज तर तुम्हाला माहीतच असेल. आणि लवंग जर तुम्ही असं कोणतं म्हणजे सिलेंडरचं होल वगैरे असतं तिथेसुद्धा तुम्ही लवंग वगैरे ठेवू शकता, जिथे की म्हणजे होलामधून झुरळ वगैरे निघतात, ते तर जरी ठेवला तरी जास्त फरक पडतो. आणि ते सोल्युशन थंड झाल्यानंतर एका स्प्रेच्या बॉटलमध्ये भरायचं आणि जिथे जिथे होल वगैरे असतील किंवा आजूबाजूला कुठेही तुम्हाला झुरळाची संख्या दिसत असेल तिथे स्प्रे करायचं. सकाळी उठल्यानंतर झाडू मारताना तुम्ही पाहू शकता अगदी 1-2 का होईना झुरळ तिथे निघतात. आता तुम्ही जर दररोज क्लिनिंग करत असाल किंवा कचराचे जे काही नियोजन असेल ते वेळच्या वेळी करत असाल तर ही गोष्ट तर म्हणजे झुरळ जे आहे ते मुख्यतः जाणवत नाही. पण आता इथे कचऱ्याची गाडी नसते आणि फ्लॅट वगैरे जास्त आहे, त्यामुळे एकीकडे जरी झुरळ झाले तर सगळीकडेच फ्लॅटमध्ये होतात. त्यासाठी म्हटलं की आज हे सोल्युशन बनवून घेऊयात आणि सगळीकडे स्प्रे केलं की छान वाटेल. तर पहा अगदी 3:45 3:30पर्यंत माझं हे सर्व काम आवरलेलं आणि सर्व सेट करून घेतलं. आता थोड्या वेळ जे काय आहे सोल्युशनसुद्धा तयार झालेलं होतं ते पण थंड करून घेतलं आणि त्यानंतर पूर्ण घरामध्ये म्हटलं की स्प्रे करून घेऊयात. आता सकाळी 10-10:30ला मी क्लिनिंगला लागले होते आणि नाही म्हटलं तरी मला 5-6 तास यामध्ये गेले. आणि जी काही फ्रीजची क्लिनिंग असेल किंवा डोअरची क्लिनिंग असेल आणि त्यानंतर देवघराची क्लिनिंग एवढंच फक्त माझं राहिलं होतं. तर म्हटलं संध्याकाळी देवघर क्लीन करते आणि त्यानंतर डोअर वगैरे किंवा फ्रीज जे आहे त्यामध्ये की जास्त वेळ जातो तर ते मी नेक्स्ट डेला करून घेईल. गॅलरी, हॉल, बेडरूम सर्व क्लीन झाल्यानंतर म्हटलं की आता पटकन एक क्विक शॉवर घेऊन येऊयात. पण झालं असं की लाईट पण गेली आणि पाणी पण गेलं, कारण की क्लिनिंग वगैरे करायचं म्हटलं की जास्त पाणी लागतं आणि अचानकच मी एका दिवशी सर्व केलं, त्यामुळे थोडंसं जास्त पाणी लागलं आणि पाणी गेलं. त्यानंतर म्हटलं की सकाळीच मी हरभऱ्याची जी काही डाळ आहे ती भिजत ठेवली होती आणि म्हटलं पुरणाची तयारी करून घेऊयात आणि बाकीचं पटपट होईल. त्यासाठी ते पुरणाची डाळ, त्यामध्ये थोडंसं तेल मी ॲड करते, मीठ टाकते आणि थोडासा कलर चांगला येण्यासाठी हळद ॲड करते, जेणेकरून की पुरणाला चांगला कलर आला की पोळ्यासुद्धा छान दिसतात दिसायला. आणि स्वयंपाकाची तयारी झाली की म्हटलं ज्यावेळेस मला बैलपोळ्याची जी काही पूजा असेल त्यावेळेस मी पटकन शॉवर करून घेते, कारण की 1-2 कामं मला बाहेरसुद्धा करायची होती जाऊन. त्यासाठी सर्वच कामं एका दिवशी अशी येऊन पडली की खूप जास्त घाई गडबड होते. पण 5 वाजता हे येणार होते आणि रामची जबाबदारी यांच्याकडे पडली की मला काम करायला सोपं जातं, कारण की राम जर मध्ये मध्ये असेल तर कामं मला पटकन होत नाही आणि रामचं खाणं पिणं किंवा कपडे खराब केली यामध्ये खूप जास्त वेळ जातो आणि तिकडे पण मला लक्षच द्यावं लागतं. तर आता डाळ मी शिजायला घालतच होते तोपर्यंत इतका जोराचा पाऊस सुरू झाला की म्हणजे पूर्ण जे काही मेन डोर आहे आपलं ग्लासचं हॉलचं त्यामधून पाणी आत आलं आणि पूर्ण हॉल सगळा ओला झाला. आता तर मला डोक्याला हात लावल्याशिवाय काही पर्यायच नव्हता आणि डोकंसुद्धा माझं प्रचंड दुखायला लागलं, कारण की क्लिनिंग करून 5-10 मिनटं मी बसलेच होते. तर पाहू शकता सगळंच पाणी आतमध्ये आलं, अगदी पायपुसणी वगैरे सुद्धा मी तिथे लावलं जे काही डोअरमॅट आहे ते, पण त्यांनीसुद्धा पूर्ण पाणी आतमध्ये आला. तर म्हणलं थोडासा विसावा घेऊयात.
आणि एक गरमागरम चहा बनवूयात. तर चहा माझ्यासाठी बनवला आणि चहा बिस्किट असा पटकन क्विक एक ब्रेकफास्ट करून घेतला आणि जो काही स्प्रे बनवला होता तो पण सगळीकडे स्प्रे करून घेतला. सकाळी तर मी तसा नाश्त्यामध्ये शिरा बनवला होता आणि त्यानंतर जेवणच केलं नाही, कारण की म्हटलं जेवणामध्ये अर्धा तास तरी जाईन बनवण्यामध्ये आणि पटकन होणारसुद्धा नाही आणि रामसुद्धा काही करून देणार नाही. आणि प्रत्येक वेळेस भाजी चपाती किंवा भाकरीच पाहिजे मला खाण्यासाठी असं काही नसतं. काही स्नॅकचे पदार्थ वगैरे असेल त्यासुद्धामध्ये माझं होऊन जातं, कारण की खूप वेळा मी असं होतं की राईस म्हणा, उपमा म्हणा किंवा पोहे या सर्व गोष्टी बनवत असते दुपारच्या वेळेस जेव्हा किंवा भूक नसेल, आणि संध्याकाळच्या वेळेससुद्धा बनवते. साबुदाण्याची खिचडी, डोसा हे सर्व पदार्थ मला खूप जास्त आवडतात, त्यामुळे जास्त तरी माझ्यासाठी मी असं प्रॉपर असं जेवण कधी बनवत नाही. ज्यावेळेस संध्याकाळी जेवायचं असेल दोघांना म्हणजे दोघांसाठी बनवायचं असेल त्यावेळेसच प्रॉपर जेवण करते आणि दुपारच्या वेळेस कधीतरी बनवते, म्हणजे ज्यावेळेस भूक वगैरे असेल त्यावेळेस, पण अदरवाईज मी बाकीचे असं स्नॅक वगैरे असतील तेच बनवून खात असते. आता बाकीचं स्वयंपाकाचं तर सर्व आवरलं माझं आणि भजी कुरडे वगैरे हे काहीच मी बनवलं नव्हतं, फक्त आमटी भात आणि पुरणपोळी असा स्वयंपाक बनवला होता. आणि पापड वगैरे फ्राय करण्यासाठी तर संध्याकाळी माझी काही इच्छा झालीच नाही, कारण की एवढं दिवसभराचं काम आणि त्यामध्ये डोकं पण माझं जास्त दुखायला लागलं आणि बॉडीसुद्धा पेन करत होती, त्यामुळे म्हटलं की पटकन पूजा करून पहिले जेवून घेते. तर 6:45 वाजले होते. आता मी इथे पूजा करायला घेतली होती. जे काही बैल वगैरे आणले होते तर बाजरी एका ट्रेमध्ये घेतली आणि त्यानंतर जे काही बैल होते ते ठेवले. आता त्यांना ठेवण्यासाठी चारा तर माझ्याकडे नव्हता, पण जी काही आपली झाडं आहे त्यातूनच मी 1-2 पत्ते काढून आणले आणि त्यांच्यासमोर ठेवले आणि नैवेद्य वगैरे बनवूनसुद्धा पटकन त्यांना दाखवला, कारण की खूप जास्त लेट नाही असतो हा सण. 4-5 वाजता आपण सुरुवात करू शकतो बैलांना सजवणे वगैरे. आणि फुलंसुद्धा आणायचं माझ्या लक्षात राहिलं नाही, कारण की इतकी घाई गडबड झाली, कारण एकाच दिवशी सर्व काम म्हटलं की पटकन आवरत नाही. आता दिवा वगैरे लावून घेतला आणि रामलासुद्धा मी नमस्कार करण्यासाठी घेऊन आले होते, कारण की मुलांनासुद्धा ह्या सर्व गोष्टी माहिती पाहिजे. आणि जी काही पूजा आहे ती मी वरतीच अशी माझी जी काही स्टिचिंगची मशीन आहे त्यावरतीच मांडलेली, कारण की खाली जर मी पूजा मांडली असती तर रामने अगरबत्ती दिवा या सर्वच असं ओढायला सुरुवात केली असती आणि जे काही बैल होते ते 5 मिनिटसुद्धा त्याने ठेवले नसते, लगेच तोडफोड करायला सुरुवात केली असती. आणि एवढा मोठा सण असूनसुद्धा आज मला रांगोळी काढायला सुद्धा वेळ भेटला नाही. तर असो, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. I hope की तुम्हाला नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच छानशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.